प्रश्न उरतो मी एकाएकी अचानकपणे का भाजपात आलो या प्रश्नाचं उत्तर अनेक पत्रकारांनी शोधण्याचा प्रयत्न केला मला अनेक प्रश्न विचारले पण अशी जी मी प्रामाणिकपणे कबूल करतो की फौजदारी क्षेत्रात वकिली करत असल्याने सत्यम ब्रुयत प्रियम ब्रुयात न ब्रुयात सत्यम प्रिय हे जरी खरं असलं तरी धाडसीपणाने स्पष्ट बोलणं अशी जी तुमचं बोलणं मला नेहमीच भावत गेलेलं आहे जी गोष्ट मनाला पटली त्या गोष्टी स्पष्टपणे सांगणं हा माझा स्थायी स्वभाव आहे मी निर्भीड निस्पृह तर आहेच परंतु त्याचबरोबर वस्तुनिष्ठ माध्यमातून वस्तुनिष्ठ घेतलेला शोध जर याला आपण विज्ञान मानत असू तर राजकारणातून देखील समाजकारण आणि देश सेवा करता येते हे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छामुळे मी देशात एक आगळं उदाहरण घालून देईन आणि त्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहील ज्या वेळेला मोदीजींनी सत्ता घेतली आणि प्रधानमंत्री म्हणून काम करू लागले तेव्हा मी एक निरपेक्ष दृष्टिकोनातून हा विचार करत होतो की मोदीजींमध्ये काय वैशिष्ट्य आहे कि ज्या संपूर्ण जनता देश त्यांच्या मागे उभा आहे मला सांगायला कुठेही संकोच नाही परंतु मी जो मोदीजींचा अभ्यास केला तर रशिया आणि युक्रेन या दोघांशी आपण एकाच वेळाला मैत्री ठेवली अमेरिकेला कुठेही वाईट वाटलं नाही आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध हे आम्ही काही दिवसाकरता थांबवून दाखवलं आणि याला कारण असं आहे की प्रधानमंत्री कधी संकुचित दृष्टिकोन ठेवला नाही कारण असं आहे की पाकिस्तान असेल अफगाणिस्तान असेल भारत असेल या देशातले अनेक विद्यार्थी कुटुंब या युद्धजन्य देशामध्ये राहत होते शिक्षण घेत होते प्रधानमंत्री हा कधी विचार केला नाही की हा कुठल्या राष्ट्राचा आहे पण एक मानव जातीचं कल्याण आमच्या तरुण कुठल्या असला तरी त्यांना सुरक्षितपणे त्यांच्या देशात पाठवण्याचं कार्य प्रधानमंत्रींनी हे केलं तीनशे सत्तर कलम असेल मग अशी आमच्या मित्रांनी उल्लेख केला की घटना बदल्या बदलण्याबद्दल परंतु बाबासाहेबांनी जी घटना लिहिली आहे ती कोणी कधीही बदलणार नाही प्रधानमंत्र्यांनी तसं स्पष्टपणे सांगितलेलं आहे परंतु राजकीय विरोधक असा विरोध प्रचार करत असतात त्या गोबेल्स प्रचाराला आपण कधी बळी पडता कामा नाही मला तुमच्या सल्ल्याची तुमच्या मार्ग मार्गदर्शनाची कायम जरूर लागेल आणि मी आपल्याकडे हक्काने जी असतील जी असतील डॉक्टर सावंत असतील आमचे अध्यक्ष सुषम सावंत असतील या सगळ्यांकडे मी जाईल मी मला कुठेही मनाला संकोच कधी मानत नसतो अनेक फौजदारी खटल्या चालवत असताना मी अजमल कसाब सारख्या देशद्रोहाला आणि त्याला फाशी दिल्यानंतर ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये गेलो होतो त्यावेळेला पाकिस्तानमध्ये मी आणि भारत सरकारचे तीन अधिकारी बरोबर होते ज्या वेळेला त्यांच्याशी चर्चा केली की ज्यांनी हा सव्वीस अकराचा हल्ला करण्याचा कट रचला ते हाफिज सईद आणि झकीउर रहमान लखवी त्यांच्या विरुद्ध तुम्ही कुठेही गुन्हा दाखल करत नाही पाकिस्तानी अधिकाऱ्यांचं ठाम उत्तर होतं की तुम्ही पुरावा द्या म्हटलं बेट्यांनो साजिश कट तुमच्या देशात रचला गेला आहे पुरावे आमच्याकडे मागतात पाकिस्तानच्या त्या आर्मी जनरलचं माझं थोडं शब्द बाजाबिच्ची झाली माझ्या बरोबरच्या फॉरेन एक्स्ट्राफेन्स सेक्रेटरीने मला शांत केलं म्हटलं तुम्हाला पुरावा शोधला पाहिजे